मुख्यमंत्र्यांनी ठाण्याचा गड राखला, ठाण्यातून नरेश म्हस्के विजयी. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे यांचा दणदणीत पराभव केला आहे. दोन लाख चौतीस हजार मतांनी नरेश म्हस्के विजयी ठरले आहेत. ठाणे हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. तर सत्ता विरुद्ध निष्ठा अशी येथील निवडणुकीला रंगत मिळाली होती. तसेच कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. तसेच ही निवडणूक अटीतटीची लढत होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. पण पहिल्या फेरीपासूनच नरेश म्हस्के यांनी बाजी मारण्यास सुरुवात केली. मतमोजणीच्या पेढ्या मतमोजणीच्या फेऱ्या पुढे सरकत असताना धनुष्यबाण तळपत गेला आणि मशालीची धग कमी होत गेली. खासदार राजन विचारे हे दुपारी बारा वाजेपर्यंत मतमोजणी केंद्रामध्ये उपस्थित होते, परंतु म्हस्के यांची आघाडी कायम राहिल्याने त्यांनी अखेर मतमोजणी केंद्र सोडले. शेवटच्या फेरीअंती नरेश म्हस्के यांना सात लाख बावीस हजार सातशे एकोणनव्वद मतं मिळाली, तर राजन विचारे यांना पाच लाख आठ हजार एकशे पंच्याऐंशी मतांचा पल्ला गाठता आला. त्यामुळेच या निवडणुकीच्या निमित्ताने खासदार म्हणून ठाण्यामध्ये ठाकरे गटाची असलेली एकमेव मोठी ताकद आणि अस्तित्वच संपुष्टात आले आहे. दरम्यान म्हस्के यांच्या विजयाची घोषणा होताच शिवसैनिकांनी एकच जल्लोष करण्यास सुरुवात केली. गुलालाची प्रचंड उधळण करण्यास सुरुवात केली. मतमोजणी केंद्र येथून त्यांची भव्य अशी रथावरून मिरवणूक देखील काढण्यात आली. टेंभी नाका येथील आनंद आश्रम, त्याचबरोबर धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळावरती जाऊन म्हस्के नतमस्तक झाले.
Jazz in the mix.
Jazz in the mix.
बाकी सब भंगार है, बाकी सब भंगार है. जिंदाबाद! हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
साहेब, साहेब, साहेब.